या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भात. महाराष्ट्र सदन घोटाळ्यापाठोपाठ आता मंत्री छगन भुजबळ यांना ईडीनं आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात देखील दोषमुक्त केलं असल्यानं मतदारसंघात आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. या संदर्भात सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं अशा आशयाचे बॅनर समर्थकांनी येवल्यात ठिकठिकाणी लावले आहेत. यानंतर माजी खासदार समीर भुजबळ यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. भाऊ, अ, साहेबांची अ, यापूर्वीच महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून निर्दोषमुक्त आली आणि काल ईडीने देखील अ, अ, दोषमुक्त केलंय. अ, मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी काय प्रतिक्रिया तुमची पहिली?
नाही, अतिशय सर्वजण जे आहे आनंदी आहेत, कारण का गेले दहा वर्षे जे आहे हे अ, कोर्ट कचेऱ्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या केसेस चालू होत्या आणि त्यातली मूळ केस जी ए सी बीची होती त्याच्यातून जे आहे दोन हजार एकवीस साली जे आहे आम्हाला डिस्चार्ज करण्यात आलं होतं आणि त्याच धर्तीवर जे आहे नंतर अ, सुप्रीम कोर्टातून पण वेगवेगळे निकाल आले की ह्या ईडीच्या केसेस कशा चालवायच्या, त्याच्यामध्ये शेड्यूल ऑफेन्स, प्रेडिकेट ऑफेन्स कसा असेल नसेल काय, तर त्या धर्तीवर जे आहे आम्ही पुन्हा जे आहे अ, सेशन कोर्टामध्ये अ, आमची बाजू मांडली होती आणि सुप्रीम कोर्टाच्या आधाराने हायकोर्टाने काही दिवसांपूर्वी अजून काही वेगळ्या केसेसमध्ये सुद्धा त्याच प्रकारे निकाल दिला होता आणि म्हणून त्याचा आधार घेऊन आम्ही कोर्टात जे आमची बाजू मांडली आणि कोर्टाने जे आहे आमची बाजू ऐकून जे आहे अ, योग्य असा सत्याच्या बाजूने जो आहे तो निकाल दिलेला आहे.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.